नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज आनंदीला विचारत असतात, वहिनी का केलं तसं तुम्ही? त्यानंतर मग ते नारायणीच्या हाताला धरून आनंदीच्या जवळ घेऊन उभं राहतात आणि म्हणतात, वहिनी एकदा हिच्याकडे बघा. अहो समजा काहीतरी अघटित घडलं असतं तर या नारायणीला काय सांगणार होतो मी? छोट्या अधोक्षजला कसं समजावणार होतो? आणि दादाला तरी कसं तोंड दाखवलं असतं मी? अहो हे काय करताय वहिनी? आनंदी म्हणते, भाऊजी यांना काय उत्तर द्यायचं ना ते माझं साधं तोंडही पाहायला तयार नाही आहेत. मी घरात आले आणि त्यांना विचारलं कुठं चालले, कधी परत येणार, तर मला म्हणले तू माझ्यासाठी मेलीयस म्हणून. कशासाठी राहायचं इथं मी? माझा अधोक्षज मला घाबरलाय, माझ्या जवळ पण यायला तयार नाही. मी नारायणीच्या डोळ्यात डोळे घालून बघू शकत नाही. तिच्या आयुष्याचं नुकसान करून ठेवलंय त्या नालायक माणसाशी लग्न करून दिलं मी. तेवढ्यातच तिथे विंजे येतो आणि म्हणतो, बरोबर बोलताय सासूबाई तुम्ही. तो नालायक माणूस ह्या घरातून निघून चाललाय. तो त्याची बॅग घेऊन आलेला असतो आणि म्हणतो, आजपर्यंत माझ्यामुळं जो काही त्रास झाला त्यासाठी मला क्षमा करा. या वाड्यातून आणि नारायणीच्या आयुष्यातून निघून चाललोय कायमचा. आणि तो जायला निघतो. आनंदी थांबा म्हणते त्याला आणि म्हणते, तुम्ही इथून कुठेही जाऊ शकत नाही. ती व्यंकू महाराजांना म्हणते, भाऊजी यांना थांबवा, हा माणूस जाता कामा नये. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आनंदी म्हणते, हा माणूस जर इथून गेला तर माझ्या नारायणीचं कसं होईल? विंजे म्हणतो, कसं होईल म्हणजे? सासूबाई अहो चांगलंच होईल तिचं. मग नारायणी रडत आत जाते, तेवढ्यात आनंदी तिला थांबवते. ती विंजेला म्हणते, असं कसं म्हणताय तुम्ही? नवऱ्यानं टाकलेल्या बाईशी कोण लग्न करील आणि समाज काय म्हणल? विंजे म्हणतो, अहो सासूबाई शाप आहे ना मी तिच्यासाठी. तुम्हाला वाटतं ना तर कंपाऊंडरशी लग्न लावा तिचं. आनंदी जोरात ओरडते आणि म्हणते, जावई बापू माझी पोरगी पतिव्रता आहे. आम्ही चांगले संस्कार केलेत तिच्यावर. लग्न झाल्यापासून तिनं दुसऱ्या कुठल्याही पुरुषाचा विचारसुद्धा केलेला नाही आहे. अशी कशी लग्न करेल ती? विंजे म्हणतो, नाही सासूबाई नाही, इतकी बदनामी झाल्यावरती आम्ही या घरात राहू शकत नाही. मला जाऊ द्या, मला इथं राहण्याचा काही अधिकार नाही. आनंदी म्हणते, नाही जावई बापू तुम्ही कुठेही जायचं नाही. विंजे म्हणतो, नाही सासूबाई आम्ही जातो. आनंदी म्हणते, मग मीच जाते घरातून. विंजे म्हणतो, नाही नाही सासूबाई तुमची काही चूक नाही आहे, सगळी चूक आमची आहे. आनंदी म्हणते, नाही मी दोषी आहे, मला जाऊ द्यात घरातून. विंजे म्हणतो, नाही मी तुम्हाला सगळ्यांना अंधारात ठेवलं, लपवलं सगळं. असं त्या दोघांच्यात वाद सुरू असतो. व्यंकू महाराज मग चिडून जोरात म्हणतात, बास बास करा आता. या घरातून आता कुणीही कुठेही जाणार नाही आणि बंद करा हा विषय.
नारायणी तू जावई बापूंची बॅग घे आणि तुमच्या खोलीत ने. मग नारायणी बॅग घ्यायला जाते तर विंजे गुडघ्यावर बसतो आणि हात जोडून नारायणीची माफी मागतो. म्हणजे ते नाटकच असतं. तो म्हणतो, नारायणी मला क्षमा कर, मी मोठा अपराध केला आहे तुझ्या आयुष्यात येऊन. खरं तर मला तुझ्या आयुष्यातून निघून जायचं, पण आता जाता येणार नाही मला. तो सगळं नाटक करत असतो. मग तो व्यंकू महाराजांना म्हणतो, चुलत सासरे बुवा, ज्या घरात माझी बदनामी झाली, जिथे मी स्वार्थी नालायक ठरलो, तिथे मी लायक बनवून दाखवेन, हे वचन देतो मी तुम्हाला. आणि तोवर नारायणीच्या जवळही जाणार नाही जोपर्यंत मी तिच्या एवढा लायक बनून दाखवत नाही तोपर्यंत. मग नारायणी बॅग घेऊन तिथून जाते. हे सगळं करिश्मा तिथे उभा राहून बघत असते. मग नंतर आनंदी रडतच तिच्या खोलीत जाते. नंतर विंजे व्यंकू महाराजांना म्हणतो, चुलत सासरे बुवा, मला सासूबाईंची माफी मागायची आहे, त्यांचा अपमान झाला. मग व्यंकू महाराज म्हणतात, जावा. मग तो आनंदीच्या मागे मागे वर जातो. व्यंकू महाराज करिश्माला म्हणतात, वहिनी जरा दमल्यात, त्यांच्यासाठी कपभर कॉफी कर आणि घेऊन जा. मग करिश्मा हो म्हणते आणि जाते. इकडे विंजे आणि आनंदी त्यांच्या रूममध्ये येतात आणि हसत असतात. विंजे म्हणतो, सासूबाई काय कमाल ॲक्टिंग केली हो तुम्ही बाहेर, एकदम कमाल. मला असं वाटलं की खरंच तुम्ही उडी मारताय की काय विहिरीत. आनंदी म्हणते, मी काय जीव देणार नाही आहे आणि मी जीव देणाऱ्यातली नाही, जीव घेणाऱ्यातली आहे. आणि विंजे म्हणतो, माहिती आहे मला ते चांगलंच. आनंदी हसते. विंजे म्हणतो, पण माझी आयडिया वर्क झाली ना? आनंदी म्हणते, हा. हे पहा, यापुढं तुम्ही कसं काम करताय हे महत्त्वाचं आहे. विंजे म्हणतो, बघा तुम्ही, मला आता सगळ्यांचं सगळं नीट कळलंय. आणि ते दोघे हसतात. इकडे सुशीला कॉफी बनवते आणि करिश्माला म्हणते, जा मोठ्या बाईंना कॉफी देऊन ये. करिश्मा म्हणते, मदर मला इथे घरातली कामं करायसाठी आणलंय का? मी नाही जाणार. सुशीला म्हणते, बरं राहू दे. तेवढ्यातच इंदू तिथे येते. करिश्मा म्हणते, इंदे थांब, मोठ्या बाईंना कॉफी देऊन ये. इंदू म्हणते, मी. करिश्मा म्हणते, जे सांगितलंय ते करायचं, नाहीतर. मग इंदू कॉफी घेते आणि जाते. इकडे विंजे आनंदीला म्हणतो, सासूबाई बघितलं ना आम्ही कसं चुलत सासरे बुवांना कडून वधून घेतलं की आमचे जावई बापू कुठेही जाणार नाहीत, घरातच राहतील. हां. आनंदी म्हणते, नाही, जरी त्यांनी परवानगी दिली असली तरी या घरामध्ये मी तुम्हाला घेऊन आली आहे हे विसरायचं नाही कधीही. विंजे म्हणतो, सासूबाई अहो थोर उपकार तुमचे, थोर उपकार. आनंदी म्हणते, आता घरात आलाच आहात, फुकट खा प्या, पण मला म्हणाला होतात ना की तुम्ही माझ्या फायद्याचे आहात म्हणून, हे सिद्ध करून दाखवा म्हणजे झालं. विंजे म्हणतो, बघाच तुम्ही काय आहे, आता मला सगळ्यांचं सगळं नीट कळाले. आनंदी म्हणते, काय नालायक आहात हो तुम्ही. हे सगळं इंदू बाहेर उभा राहून ऐकत असते.
आणि विंजे म्हणतो, अहो साऱ्या जगाला शहाणपणा शिकवणारे व्यंकट महाराज, त्यांना आज आपण येड्यात काढलं. आणि तो हसतो. आनंदी म्हणते, आता व्यंकट भाऊजी आणि ती इंदी माझ्या तावडीत सापडू दे, असा धडा शिकवीन ना की बसच. तेवढ्यात इंदूकडून कॉफीचा ट्रे खाली पडतो आणि कप फुटतो. इंदू घाबरते. आनंदी लगेच बाहेर येते. तेवढ्यातच इंदू पळत लपून बसते. आनंदी खाली येते, शोधत असते, पण कोणीच तिला दिसत नाही. विंजे पण शोधत असतो. इंदू लपून बसलेली असते आणि ती लपून त्या दोघांना बघत असते. आनंदी मनात म्हणते, इंदे कार्टे, मला माहिती आहे तूच आहेस, कुठं जाऊन लपणार आहेस, तुला सोडणार नाही मी. मग इकडे इंदू पळतच मंदिरात येते. गोपाळ मंदिरात बसलेला असतो अभ्यास करत आणि बाकीचे मित्र त्याचे कॅरम खेळत खाली बसलेले असतात. इकडे मंदिरात दौलत आप्पा आणि बाळंभटांची चर्चा सुरू असते. आप्पा म्हणतात, अहो 1-2 दिवसाचा तर प्रश्न आहे, नंतर घेऊन जातो ना सामान. बाळंभट म्हणतात, अहो पण गाभाऱ्यात हत्यारं ठेवणं चांगलं वाटत नाही ना. ते काही नाही, तुम्ही ती हत्यारं घ्या आणि ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये ठेवा. आप्पा म्हणतात, अहो पंचायतीच्या ऑफिसमध्ये रंगकाम सुरू आहे, तिथं आधीच सामान पडलेलं आहे. अहो 2-3 दिवसाचा तर प्रश्न आहे, काम झालं की घेऊन जातो की. तेवढ्यातच तिथे व्यंकू महाराज येतात आणि म्हणतात, मग बाळंभट म्हणतात, आले व्यंकू महाराज पण आले, तोच योग्य ते निर्णय घेतील. मग सगळे रामकृष्ण हरी म्हणतात. व्यंकू महाराज म्हणतात, हे बघा, कुठलाही निर्णय सर्वानुमतेच झाला पाहिजे. मला सांगा नेमकी कुठल्या विषयावर चर्चा चालू आहे? आप्पा म्हणतात, अहो ते जंगलाच्या बाजूला चर खोदायचं काम सुरू आहे, तिथलं सामान मंदिरात ठेवायचं होतं. व्यंकू महाराज म्हणतात, हो का, पण आपण जंगलाच्या बाजूला चर नेमकी कशासाठी काढतोय? आप्पा म्हणतात, गेल्या 2 दिवसापासून गावातली कोंबड्या बकऱ्या गायब होत आहेत, मोठं जनावरं असण्याची शक्यता आहे. व्यंकू महाराज म्हणतात, बिबट्या? इकडे सगळे मुले घाबरतात. आप्पा म्हणतात, हो, बिबट्या असण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे चर खोदण्याचं काम सुरू आहे. व्यंकू महाराज म्हणतात, बरोबर आहे आप्पा तुमचं, मला काय वाटतंय बाळंभट राहू द्या ते सामान इथंच. बाळंभट म्हणतात, पण महाराज. व्यंकू महाराज म्हणतात, बरोबर आहे तुमचं, पण 2-3 दिवसाचा तर प्रश्न आहे ना. पंचायतीच्या ऑफिसचं काम सुरू झालं की मग ते घेऊन जातील ना इथून सामान. आप्पा म्हणतात, बाळंभट एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, असं म्हणत मग ते दोघेही तिथून निघून जातात. त्यानंतर व्यंकू महाराज मुलांजवळ येतात आणि म्हणतात, काय रे पोरांनो, खेळणं का थांबवलं तुम्ही? हे बघा, घाबरू नका, बिबट्या काय लगेच इथंपर्यंत येणार नाही. त्यानंतर ते गोपाळला म्हणतात, बरं गोपाळ, आणि आतमध्ये अवजारं ठेवलीत, तुम्ही तिकडं जाऊ नका आतमध्ये, आणि जरा पोरांवरती लक्ष ठेव. गोपाळ म्हणतो, मी बघतो यांचं. मग व्यंकू महाराज तिथून निघून जातात.
ते गेल्यावरती गोपाळ जोरातच ओरडतो, म्हणतो, ए पोरांनो, तुम्हाला बाबांनी सांगितलंय ना आतमध्ये जायचं नाही म्हणजे नाही. मग पोरं हो म्हणतात. त्यानंतर गोपाळ म्हणतो, ते जरा आतला दिवा विझलाय ते मी जरा बघून येतो. असं म्हणत तो आत जातो. तर बाकीची पोरं पण त्याच्या मागे मागे येतात. मग गोपाळच्या लक्षात येतं, तो लगेच मागे फिरतो आणि म्हणतो, ए कार्ट्यांनो, तुम्हाला सांगितलं ना की आतमध्ये यायचं नाही म्हणून, बिनडोक. मग पोरं खाली जाऊन बसतात. मग गोपाळ पण बाकड्यावरती जाऊन परत बसतो. आदू म्हणतो, दादा आपल्या गावात बिबट्या का आलाय रे? गोपाळ म्हणतो, अरे तो आपल्या गावात नाही आला, आपण आपलं गाव त्याच्या जंगलात बसवलंय आणि हे जंगल त्याचं आहे ना, मग तो येणारच ना. आदू म्हणतो, मग आपण जंगलात राहतो? गोपाळ म्हणतो, मग काय, ही सगळी जनावरच आहेत की. तो सगळ्या मुलांकडे हात दाखवून म्हणतो, ह्यो ससा, ह्या दोन घारी, ह्यो मुंगूस, हा गेंडा, पप्प्याकडे बघून म्हणतो आणि इंदूला म्हणतो, हा जंगली बेडूक. आदू म्हणतो, आणि तू? गोपाळ म्हणतो, मी बिबट्या आहे. बिबट्या बिबट्या बिबट्यापाशीच येणार ना, आणि आमची प्रजाती लई खतरनाक आहे बाबा. पप्प्या म्हणतो, हे बिबट्या बिबट्या सगळ्या अफवा आहेत, काय नसतोय. घाऱ्या म्हणतो, गावातल्या शेळ्या मेंढ्या कशा काय गायब होतात रे, मग कोण पळवून नेतंय? पप्प्या म्हणतो, अरे ते बोंगड्या भूत. घाऱ्या म्हणतो, बोंगड्या भूत? पप्प्या म्हणतो, हां लई डेंजर असतंय बघ. गोपाळ म्हणतो, ए पप्प्या गप बस, भूतबीत काय नसतंय. ए पोरानो, तो तुम्हाला गंडवतोय, भूतबीत काय नसतंय. पप्प्या म्हणतो, असतं. गोपाळ म्हणतो, बरं असतं ना, मग सगळ्यांसमोर मी आत्ता जाहीर करतो की आज रात्री मी पप्प्याला झाडाखाली बांधणार आणि जर तो गायब झाला तर मी भूताला मानलं. पप्प्या घाबरतो आणि म्हणतो, मी का? गोपाळ म्हणतो, अरे आता तूच, चल चल आहे ह्याला धरा रे, आत्ताच बांधायला घ्या. मग त्यांची मस्ती सुरू असते. सगळ्या पोरांनी पप्प्याला धरलेलं असतं आणि खाली पाडलेलं असतं. इकडे गोपाळ बाकडावरती येऊन बसतो आणि इंदूला म्हणतो, काय रे जंगली बेडूक, तुला काय झालं, असं गार का पडलाय हा, भूतबीत बघितलंस का काय? इंदू म्हणते हा. आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.